मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्षमधील प्रत्येक गुरुवारी आपण देवीला छान असं सजवतो, देवीचा घट मांडतो. प्रत्येक महिला आपल्या आपल्या पद्धतीने आणि आपल्या आवडीने ही पूजा सजवत असते. तर बऱ्याच जणी म्हणजे आता बाजारामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये याचं साहित्यही उपलब्ध आहे. बऱ्याच महिला कलशाला मुखवटा लावून कलश सजवत असतात, पर बऱ्याच महिलांकडे हा मुखवटा उपलब्ध नसतो किंवा त्यांच्याकडे मुखवटा खरेदी करण्यासाठी तशी सोयही नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी देवीचा घट कसा सजवायचा, मुकुट कसा सजवायचा, श्रीफळ कसं सजवायचं याची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून आपण माता लक्ष्मीची पूजा मांडणी कशी करायची हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे.
एक नारळ घेतलेला आहे, खाऊची पानं आपल्याला लागणार आहेत, फुलं लागणार आहेत. इथे पहा, मी असा पानाचा एक पुठ्ठ्याचा आकार कट करून घेतलेला आहे. आपल्या घरामध्ये पुठ्ठे उपलब्ध असतात, त्याचा असा आकार करून घ्यायचा आहे. स्टेपलर लागणार आहे, डबल साइडेड चिकटपट्टी, कैची आणि इथं मी हळद घेतलेली आहे, ती हळद आपल्याला लागणार आहे. प्रथम एक छोटा पेपर आपल्याला घ्यायचा आहे, त्याला असं दुमडून घ्यायचा आहे, भाग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती गंधाचा आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे.
समान दोन
तर गंधाचा आकार आपल्याला हाफमध्येच ड्रॉ करून घ्यायचा आहे, त्याच्या खाली हाफ चंद्रकोर बनवून घ्यायचे आहे आणि त्याच्या खाली हाफ सर्कल बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते मी कसं ड्रॉ केलं आहे ते. इथे तुम्ही पाहू शकता, वरती गंधाचा आकारमध्ये अर्धी चंद्रकोर आणि खाली अर्ध गोलाकार केलेला आहे. तर कैचीच्या साहाय्याने आपण हे कट करून घेणार आहोत. इथे पहा, कट केल्यानंतर हे असं दिसेल. ते बाजूला ठेवून देऊया. आता आपण जी हळद घेतली होती त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून आपल्याला जास्त पातळ नाही, आता थोडंसं घट्टसर असं हळद आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि आपण जो नारळ घेतला होता त्या नारळाला असे आपण लावून घेणार आहोत. सर्व बाजूंनी नारळाला हळद लावून घ्यायची आहे. पूर्ण नारळाला मी हळद लावून घेतलेली आहे. तर आपण शेंडीचाही भाग हळदीने रंगवून घेणार आहोत. आता हा नारळ थोडा वेळासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे.
दोन ते तीन मिनटं आपण नारळ असाच ठेवून दिला होता. त्यानंतर आपण जी गंधाची डिझाईन पेपरवरती काढली होती ती याला चिटकवायची आहे आणि कुंकवाच्या साहाय्याने या यामध्ये असा गंध लावून घ्यायचा आहे. बोटाच्या साहाय्याने आपण कुंकू त्या डिझाईनमध्ये दाबून घेणार आहोत, म्हणजे ते नारळावरती छान असं उमटेल. पेपर काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा गंध आपल्या नारळावरती उठलेला आहे. आता यानंतर आपण जो पानाचा आकार पुठ्ठ्याचा कट करून घेतला होता त्या त्याला अशा प्रकारे खाऊची पानं स्टेपल करून घ्यायची आहेत. जवळजवळ आपण पानं स्टेपल करून घेणार आहोत, मध्ये गॅप ठेवायचा नाहीये, म्हणजे आपला पुठ्ठा दिसणार नाही. सर्व पानं माझी लावून झालेली आहेत. आता याच्यानंतर आपण फुलं लावून घेणार आहे. तर जे आपण डबल साइडेड चिकटपट्टी घेतली होती त्याचे छोटे छोटे तुकडे करून असे पानावरती लावायचे आहेत आणि त्याला फूल चिटकवून घ्यायचं आहे. खूप छान आणि सुंदर दिसतं. तुमच्याकडं जर गुलाबाची फुलं असतील तर मध्ये मध्ये तुम्ही गुलाबाची फुलं किंवा त्याच्या पाकळ्या लावू शकता. आता इथे पहा, मध्ये अशी पेन्सिल मी चिकटपट्टीने चिटकवून घेणार आहे.
कलशाला मागे जे आपण बांधलं होतं दोरीने त्याच्यामध्ये ही पेन्सिल अशी आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती हलणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथे हे असं लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जो नारळ बनवला होता तो आपल्याला स्थापित करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं कलश आपण सजवलेला आहे. तर मुखवटा जर तुमच्याकडे नसेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की कलश सजवा, खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. हे तर साहित्य तुम्ही आणलंच असेल तर या साहित्याचा उपयोग करून तुम्ही असा कलश सजवू शकता.
या गुरुवारी अशा पद्धतीने तुम्ही माता लक्ष्मीचा कलश नक्कीच सजवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी किंवा आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.